जय श्रीराम.
निवृत्ती ज्ञानदेव.
निधी विष्णू दिगंबर पलुस्कर.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके.
वाटलं नव्हतं की इतका पाऊस असेल, पण पाऊस आहे. दुपारचे सव्वा चार साडेचार वाजलेत. आता पंचवटीला निघालो. मंदार पण तिकडून निघालाय. पाऊस दाखवतो. अगदी रिमझिम गिरे सावन सारखा पाऊस कंटिन्यू. आता रॅपिडोमधून रिक्षा बुक केली आहे. रिक्षा येईल आता थोड्या वेळात. हे रिक्षावाले दादा म्हणते तिकडं लवकर पाऊस सुरू झाला आणि पाऊस काही उघडीप घ्यायलाच तयार नाही, ऊन पडतच नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आता आपण निघालोय पंचवटीकडे. गोदावरी नदी तिथून वाहते. अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर आपण तिथे पोहोचणार आहोत. आता जो पूल आपण पाहणार आहोत तो शंभर पेक्षा शंभर वर्षापेक्षा जास्त काळात त्या पुलाला झाला असे ते रिक्षावाले दादा सांगत आहेत. आता या पुलाच्या खालून गोदावरी नदी वाहत आहे. पाणी भरपूर आहे. पंचवटी रामकुंड परिसरामध्ये आता आपण पोहोचलोय. पाऊस चालूच आहे. तिकडे बालाजी मंदिर आहे आतमध्ये. आपल्याला बालाजीचं दर्शन इथूनच केलं आपण आता, कारण रेनकोट पण आहे, शूज पण आहे. पावसामुळे रामकुंड परिसरामध्ये आता आम्ही आहोत. मंदार आलाय आपल्याला इकडचं दर्शन घडवायला. आणि हे बघा गोदावरी नदीला आलेला पूर पाणी. इकडची बरीच छोटी मोठी मंदिरं पाण्याखाली गेलेली आहेत. पुढे आपण आता इकडे जाऊया, थोडंसं अजून तुम्हाला दाखवतो. हरिहरेश्वर महादेव मंदिर. आता हे आम्ही सीता गुफा परिसरात निघालोय आणि इकडे असे मंदिराच्या जवळ स्टॉल असतात तसे स्टॉल आहेत आणि बरीच छोटी मोठी मंदिरं आहेत. गोरे राम मंदिर गेलं, काळाराम मंदिर तर आपल्याला माहितीच आहे. सीता गुफा इथं आलेली आहे. सीता मा रसोई, गर्दी दिसते थोडीफार. सीता गुफा,
याला पंचवटी का म्हणते तर हे पाच वड आहेत.
पंचवटी याला का म्हणते? हा, हे बरोबर आहे. पाच वड्या आणि त्याला आकडे पण दिलेत बघा इथे.
पंचवटी वड तीन, दोन, एक, चार आणि इकडे पाच. बघा इकडे पाच, पाच वड असल्यामुळं पंचवटी. येस, पंचवटीचं मंदिराचं हे झाड. जय श्रीराम. गुफेमधून आत आलोय आणि आता दर्शन करून पुन्हा निघालो. काळाराम मंदिर परिसरामध्ये आता आम्ही आहोत. मस्त दर्शन झालेलं आहे. मंदारमुळं सगळं सुरळीत व्यवस्थित सुरू आहे. पावसामध्ये देवदर्शनाचा एक वेगळा आनंद असतो, छान वाटतं. नाशिकमध्ये सगळीकडे सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अनुषंगाने वेगवेगळी माहिती लावण्यात आलेली आहे. कधी कुंभमेळा होणार आहे, कधी संपणार आहे, कधी अमृतस्नान आहे, द्वितीय आणि तृतीय अमृतस्नान कधी, याच्या तारखा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. जय श्रीराम. कपालेश्वर महादेवाचं आता दर्शन घेतलंय आम्ही आणि कपालेश्वर महादेवाची जी काही कथा आहे ती या ठिकाणी आपल्याला बोर्डवर पाहायला मिळेल. त्याचा एक फोटोही मी काढतो. पुन्हा एकदा गोदेच्या तीरी आपण आलोय.
निवृत्ती ज्ञानदेव सोपानदेव यांनी मराठी भाषेचे चार वेद ब्रह्मदेव
गोदावरी नदी दुथडी भरलेली आहे आणि आपल्याला समोर दुटन दुतोंड्या मारुती दिसतोय, जो आपल्याला नेहमी टीव्हीच्या बातम्यांवर दिसतो.
पवित्र क्षेत्र तीर्थातल्या चरणसेवासाठी मिळवून निवृत्तीनाथांनी या क्षेत्राची थराई वाढवली.
त्याच्या कमरेपर्यंत पाणी आलं असं सांगितलं जातं आणि ते आपल्याला दिसतं इथं.
याच गोदेच्या आशीर्वादातून साकारले पैठण क्षेत्रात एकनाथ नावाचं शांतिस्थान आणि महाराष्ट्र निधी विष्णू दिगंबर पलुस्कर, चित्र महर्षी दादासाहेब फाळके, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कुसुमाग्रज.
इथं आता आरती सुरू आहे, ते पण आपण जरा बघूया. चला.
गोदेचे एक क्षेत्र म्हणजे तपस्वी साधकांसाठी साक्षात साधना. ही दक्षिण गंगा.
इस आरती में बहुत स्वागत है। हम आपके बहुत।
गोदावरी. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, देवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, देवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी. ब्रह्माचल सुरवर जगदीशे अनुग्रहिला, पावन धारा लेऊन गिरिवर गही भरला. स्वर्गीय उदके भूवर स्वर्गची अवतरला, प्रवाह कल्याणार्थे अविरत आक्रमिला. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, देवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी.
देवासुर संग्रामे सागर मंथिला, उपजे पुण्यामृत घट तो भरलेला.
अमृत कण तव राम तीर्थी सांडियला, महिमा दिव्यत्वाचा तुझसी लाभला. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, देवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी. लेऊनी जल स्वर्गीचे जव भूवर आली, दक्षिण गंगा नामे ख्याती तव झाली. दर्शन घेता सकल हि हृदये भारी, अमृत योगे धरणी चिरसुफला झाली. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, देवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी. त्र्यंबक क्षेत्रा माझी येता उतरुनी, ओसंडे शिवतत्व आनंदे भरुनी. विजनी कुंभाचे तव मेळे जमवोनी, तीर्थे कुशावर्ता जासी उद्धरुनी. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, देवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी.
धन्य परिक्रमा तव क्षेत्री गाजे, दिव्य रूपे सुंदर नारायण साजे.
भावे कपालेश्वरासी देखीचे, सार्थकता त्र्यंबक दर्शने साधीचे. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, देवी शब्द जय देवी जय देवी.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपात्रान्तरसंस्थितेन प्रदीप्तभासा ससंगतेन नीराजनं ते जगदम्ब पूर्वे. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके.